एकोणीस तारखेला हिंजवडीमध्ये Vyoma Graphics या कंपनीच्या ट्रॅव्हल्स बसला अचानक आग लागली होती, ज्यात सकाळी कामावर निघालेल्या चार कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातानंतर या बसचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले. गाडीच्या जळालेल्या लोखंडावर ओरखडे होते, फुटलेल्या काचांवरही असेच निशाण होते, ज्यातून आत होरपळून जीव गमावणाऱ्या प्रवाशांनी आपला जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने किती प्रयत्न केले असतील हे दिसत होतं. त्यानंतर या अपघाताबद्दल अनेकांनी दुःख व्यक्त केलं, पण आता हा अपघात नसून घातपात असल्याचं समोर आलं आहे. पगार मिळाला नाही आणि चांगली वागणूक दिली नाही म्हणून ड्रायव्हरनेच ही बस जाळल्याचं समोर आलं आहे. त्यामुळं नेमकं हे प्रकरण काय आहे, पोलिसांनी या घातपाताचा तपास कसा केला ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Hinjawadi पोलीस ठाणे हद्दीत फेज वन रोडवर Vyoma Graphics या कंपनीच्या टेम्पो ट्रॅव्हल बसला अचानक आग लागली होती. यावेळी बसमध्ये बारा प्रवासी होते. आग लागताच त्यातील आठ जणांनी बसच्या बाहेर सुखरूप उडी मारली, मात्र चार जण बसमध्ये होरपळले. या चौघांचाही आत मृत्यू झाला. हे कर्मचारी Vyoma Graphics कंपनीचे असून ते ऑफिसला जात होते. अनेकांना हा अपघात वाटला होता, पण आता हा अपघात नसून घातपात असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं आहे. बस कर्मचाऱ्यांना कामावर घेऊन जात असताना अचानकपणे चालकाच्या पायाखाली आग लागली. त्यावेळी चालक आणि पुढचे कर्मचारी तातडीनं खाली उतरले, मात्र मागचे दार लॉक झाले आणि ते उघडलंच नाही आणि त्यामुळे चौघांचा होरपळून जागीच मृत्यू झाल्याचे अगोदर सांगण्यात येत होते. पण हा अपघात नसून घातपात असल्याची शंका पोलिसांना वाटत होती आणि त्यांची हीच शंका खरी ठरली. या प्रकरणी पोलिसांनी ड्रायव्हरवर हत्येचा आणि हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा यामुळे दाखल केला आहे. हिंजवडीमधील बस जाळल्याची दुर्घटना अपघात नसून घातपात असल्याची माहिती देताना पोलिसांनी या घातपाताचा संपूर्ण उलगडा केला आहे. हिंजवडीतील टेम्पो जळीत कांडाचा उलगडा झाला असून गाडीचा चालक जनार्दन हंबर्डेकर याने घातपात रचून आपल्याच कंपनीतून केमिकल आणून त्याच्या ड्रायव्हर सीट खाली ठेवलं होतं. तसेच कापडाच्या चिंध्याही ठेवण्यात आल्या होत्या. त्यानुसार प्लॅन करून त्याने टेम्पोचा स्फोट घडवून आणला आहे. टेम्पो चालकाचा कंपनीतील कर्मचाऱ्यांशी वाद होता. त्याचा पगारही त्याला मिळालेला नव्हता. त्याला ड्रायव्हर व्यतिरिक्त इतर मजुरीची कामे दिली जात होती. त्यातूनच त्याचा चार ते पाच जणांवर राग होता, अशी माहिती पिंपरी चिंचवडचे डीसीपी विशाल गायकवाड यांनी दिली आहे. तर ही माहिती समोर येताच पोलिसांनी ड्रायव्हरवर हत्येचा आणि हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला असून आता पुढील कारवाई करण्यात येणार आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.